गोंधळाने शायनिंग मुळे इतके दिवस गेले ना मग तुम्ही कशाला शायनिंग करता? मरायला लागलो मी तुमच्यासाठी इथं. तुम्हाला काय लय शहाणे तुम्ही, एवढे हुशार येतं, कुठे गेले? एवढं वय झालं तुमचं, तुम्ही 60 वयाचे दिसतात मला बोलताना, 60 वय तुमचं. अरे मी जीव द्यायला तयार झालो तुमच्यासाठी, नुसतं बोंबलायला लागलात. अरे आरक्षणच घेऊन जा तुमचं, बाजारा का बसा. तुम्हाला आरक्षण देतोय म्हणलं मी, बैठका बंद करायच्या का तुम्हाला करायच्या? आणि आम्ही बैठका करतोय म्हणजे का आम्हाला चहा बिस्किट देते का तिथं? तुमच्यासाठी जीव जातो. या मराठ्यांच्या पोराच्या मुर्दे पडले नाही पाहिजेत म्हणून रात दिवस लढतो आणि उगा 2 मिनिटं येतात आणि आरडा घरी जाऊन झोपतो परत.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. हा व्हिडिओ आहे मनोज जरांगे पाटील यांचा. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अर्जुन खोतकर, त्यानंतर संदीपान भुमरे, गिरीश महाजन, तसेच औरंगाबाद संभाजीनगरचे आमदार तसेच घनसावंगीचे आमदार राजेश टोपे हे उपस्थित होते आणि शासनाच्या वतीनं हे शिष्टमंडळ आलेलं आहे असं ते सांगत होते. या दरम्यान शायनिंग कशाला मारता, तुमच्यासाठी मी मरतो इथं असा आकांत तांडव करत जीवाच्या आतंकाने पोटतिडकीने मनोज जरांगे पाटील हे आजूबाजू असलेल्या लोकांना, आजूबाजूला असलेल्या आपल्या सहकाऱ्यांना जे इथे कमेंट करत होते, कमेंट पास करत होते, एकमेकांना याबद्दल बोलत होते आणि इथे शिष्टमंडळ येत आहेत, त्याच्यानंतर मोठमोठे कार्यकर्ते येत आहेत, राजनैतिक मंडळी येत आहेत, राज्याचे सर्वात मोठे नेते देखील या ठिकाणी येऊन गेले आणि असं असताना काही लोकांना यामध्ये चांगलं वाटत नाही आहे. काही लोक यामध्ये जरांगे पाटील यांच्यावरती टीका टिप्पणी करतायत आणि अशातच जरांगे पाटील यांनी त्या लोकांना खडसावलेला आहे. तो व्हिडिओ सध्या आपल्या समोर आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो की जरांगे पाटील हे त्या लोकांना खडसावतायत. शायनिंग कशाला मारता, तुमच्यासाठी मरतोय मी इथं, जो पोट तिडकीनं ते सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण काही लोक जे आहेत ते जरांगे पाटील यांच्यावरती कमेंट पास करतायत, तिथल्या तिथे घोषणा देत आहेत वेगवेगळ्या आणि असं असताना जरांगे पाटील हे प्रचंड उद्विग्न अवस्थेत त्यांना खडसावताना आपल्याला दिसतात. जरांगे पाटील यांचा जो लढा आहे तो खरंच खूप मोठा आहे आणि यासाठी त्यांना सपोर्ट करणारे जितके आहेत त्याचाच विरोध करणारे देखील प्रचंड लोक अवतीभोवतीला आहेत आणि यांच्या विरोधामुळे जरांगे पाटील हे उद्विग्न होऊन या लोकांना खडसवताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. मंडळी, तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भाने काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही या मंडळींना सपोर्ट करणार आहात की तुम्ही विरोध करणार आहात? तुमची कमेंट, तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.